मला हो पंढरी दावा एकदा हो, मला हो पंढरी दावा एकदा, हट्ट धरला रमान, हट्ट धरला रमान. नवी पंढरी उभी करीन मी, करून ठेवली विमान. नवी पंढरी उभी करीन मी, करून ठेवलं विमान. महार होता म्हणून भडव्यानी बाहेर ठेवलं चोकाला. देवादारी ही जाती भेदया समजत नाही लोकाला. महार होता म्हणून भडव्यानी बाहेर ठेवलं चोकाला. देवादारी ही जाती भेदया समजत नाही लोकाला, समजत नाही लोकाला. उच्च नीच तिथं कोण न राहतील, उच्च नीच तिथं कोणी न राहतील हो. राहतील सारे समान, राहतील सारे समान. नवी पंढरी उभी करीन मी, करून ठेवली विमान. नवी पंढरी उभी करीन मी, करून ठेवली विमान. तुझी ती देवावरची सरदा मनात तुझ्या न ठेव. दिनदुबळ्यावर अन्याय होता का येईना तुझा तो देव. तुझी ती देवावरची सरदा मनात तुझ्या न ठेव. दिनदुबळ्यावर अन्याय होता का येईना तुझा तो देव. देव देव करती पोट भरती घाम गाळून सरमान. देव देव करती पोट भरती घाम गाळून श्रमान. नवी पंढरी उभी करीन मी, करून ठेवली विमान. नवी पंढरी उभी करीन मी, करून ठेवली विमान. दरवर्षाला समाज आपला धावून तिथं येईल. पंचशील त्रिशरण घेऊन बुद्धाला पुष्प वाहील.
दरवर्षाला समाज आपला धावून तिथं येईल. पंचशील त्रिशरण घेऊन बुद्धाला पुष्प वाहील, बुद्धाला पुष्प वाहील. जय भीमाचा घोष जय घोष, जय भीमाचा घोष जय घोष देतील काही चालेल गुमान. नवी पंढरी उभी करीन मी करून ठेवली भीमान. नवी पंढरी उभी करीन मी करून ठेवली भीमान. विषमतेला बळी न पडता तुम्ही एकी न विराकी. रिकामे हट्ट सोडून आई रमाचा आदर्श घ्या की. विषमतेला बळी न पडता तुम्ही बी एकी न राखी. रिकामे हट्ट सोडून आई रमाईचा आदर्श घ्या की. आई रमाईचा आदर्श घ्या की. नऊ कोटीची आई ठरली हो, नऊ कोटीची आई ठरली इजाई नंदाला गुमान. नवी पंढरी उभी करीन मी करून ठेवली भीमान. नवी पंढरी उभी करीन मी करून ठेवली भीमान. मला हो पंढरी दावा एकदा हो, मला हो पंढरी दावा एकदा हट्ट धरला रमान, हट्ट धरला रमान. नवी पंढरी उभी करीन मी करून ठेवली भीमान. नवी पंढरी उभी करीन मी करून ठेवली भीमान, करून ठेवली भीमान, करून ठेवली भीमान. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चैनल बुद्ध पाठ आहे, सबस्क्राईब करा.